प्रसार माध्यमांनी हे विचारलं की तुम्ही काही प्रयत्न करणार का रोहिणीताईंना भाजपमध्ये येण्यासाठी, तर मी त्यावेळेस असं बोललेली आहे की इतर पक्षाचे मोठे मोठे नेते आता भाजपमध्ये येत आहे, आदरणीय नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवून, तर नक्कीच भविष्यात सुद्धा आम्ही प्रयत्न करून बघू जर त्यांची इच्छा असेल तर. मी काही त्यांना विनंती केलेली नाही आहे की त्यांनी पक्षात आजच यावं. त्यांनी समोरच्यांनी मला जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं मी उत्तर दिलेलं आहे त्या पद्धतीने. अशी कधी वेळ येणार नाही एवढी खात्री मला पण आहे. मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे की जर मला राष्ट्रवादीमध्ये जायचं असतं तर मी दोन वर्ष आधीच गेली असती किंवा वर्षभर आधीच गेली असती, पण मला राष्ट्रवादीमध्ये जाण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. मी आज भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, सक्षम कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सक्षमपणे मी माझं पक्षाचं काम करेन.